नमस्कार सन न्यूज मराठीमध्ये आपलं स्वागत आहे दहावीच्या हॉल तिकीटवरची जात आम्ही खपवून घेणार नाही अन्यथा आम्हाला मुख्यमंत्री आणि शिक्षण मंत्र्यांची जात काढावी लागेल संभाजी ब्रिगेडचे प्रदेश प्रवक्ते संतोष शिंदे यांचा इशारा दहावीच्या परीक्षेतील हॉल तिकीटवर शिक्षण विभागाच्या वतीनं जातीचा उल्लेख करण्यात येणार आहे मुळात हे अत्यंत निषेधार्ह आहे पुरोगामी महाराष्ट्रात जाणीवपूर्वक राज्याच्या कानाकोपऱ्यात जाती जातीमध्ये सध्या प्रचंड वाद निर्माण केले जात आहेत प्रत्येक गोष्टीत जातीवादी भूमिका घेतली जात आहे राज्याच्या शिक्षण विभागाच्या वतीनं दहावीच्या विद्यार्थ्यांच्या हॉल तिकीट वर यापुढे जातीचा उल्लेख करणार कशासाठी शिक्षण विभाग आता विद्यार्थ्यांची जात काढणार का बर विद्यार्थ्यांच्या शाळेच्या दाखल्यावर जात असतेच ना शिक्षण विभागाच्या वतीनं क्लॅरिफिकेशन केलं जातं सांगितलं जात आहे की विद्यार्थ्यांना हॉल तिकीटच्या जातीवरचा उल्लेख केला तर त्यांना फायदा होईल विद्यार्थ्यांकडे असलेलं हॉल तिकीट किती दिवस असणार शिक्षण विभागाचं डोकं फिरलंय शिक्षण संचालकांचं डोकं फिरलंय का शिक्षण मंत्र्याचं डोकं फिरलंय का हे सरकारच डोकं फिरलेलं आहे जात काय काढायची गरज आहे संभाजी ब्रिगेडच्या वतीनं राज्याच्या शिक्षण आयुक्तांना शिक्षण संचालकांना किंवा शिक्षण मंत्र्यांना या माध्यमातून इशारा देऊ इच्छितो तात्काळ हॉल वरची जात हा तुम्ही नवीन आणलेली संकल्पना बंद करा अजिबात विद्यार्थ्यांची जात हॉल तिकीटवर आणायची गरज नाही माननीय शिक्षण मंत्र्यांना विनंती आहे शिक्षण संचालकांना विनंती आहे एकदा मराठवाड्यात फिरा एकदा विदर्भात फिरा जाती जातीमध्ये इतकं विष पिरलं जात आहे प्रत्येक ठिकाणी जातीवाद केला जातोय आणि आता शासनाच्या वतीनं अधिकृत पद्धतीने जर जात कुणी काढत असेल आणि जातीवाद करत असेल संभाजी ब्रिगेड खपवून घेणार नाही वेळ पडली तर आम्हाला शिक्षण आयुक्ताची जात विचारायला यावं लागेल ज्या शिक्षण संचालकांनी उपसंचालकांनी त्यांच्या डोक्यातली घाण कल्पना ही जी जातीची काढली त्यांची जात विचारायला यावी लागेल आम्हाला शिक्षण मंत्र्यांची किंवा मुख्यमंत्र्यांची जात विचारायला यावी लागेल सरकारनं असले जातीवादी धंदे करू नये संभाजी ब्रिगेड खपवून घेणार नाही सगळ्या जातीची विद्यार्थी एकत्र राहतात गुन्ह्या गोविंद राहतात लहानपणापासून शिक्षण पूर्ण होईपर्यंत मित्राची सुद्धा जात माहीत नसते मग विनाकारण जातीचं विष पेरायचं काम आमच्या पुरोगामी महाराष्ट्रामध्ये आम्ही खपवून घेणार नाही शिक्षण विभागाने तात्काळ हा निर्णय मागे घ्यावा अन्यथा संभाजी ब्रिगेड सोमवारी याच शिक्षण आयुक्तांना शिक्षण संचालकांना जात काढून त्यांना धडा शिकवल्याशिवाय संभाजी ब्रिगेड शांत बसणार नाही